करू.
गणपती बाप्पा.
हो, गाडी पण ती चांगली होती, त्यांनी पण आम्हाला टफ फाईट दिलेली होती. नमस्कार,
दादा, आपली ओळख द्या ना.
मी दीप भोईर, गव्हान गावातला आणि यो सर्जा.
आज या उसरणे मैदानामध्ये आपली एक मैत्रीपूर्ण गाडी झाली आणि आपल्याला गुलाल भेटलाय, काय सांगाल गुलालाविषयी?
हा, गुलाला विषयी तर आम्हाला बोलणं म्हणजे खूप आनंद वाटतंय, कारण की हा आहे ना मस्त शर्यती मारून दिलेल्या आहेत आम्हाला पण.
आज पहिल्यामध्ये कोण होता आपल्या?
पहिल्यामध्ये मांगरुलीचा लक्ष होता पप्पू शेठ यांचा.
पप्पू शेठ पाटीलचा.
हा
खूप अनुभवी बैल होता, कारण त्यांनी आज 15 वर्ष बिनजोड गाजवलेत आणि आपण पहिल्यामध्ये त्याला घेतला.
हा,
काय विचार काय केला मनामध्ये, होईल का गाडी आज?
होईल तर आम्हाला नक्कीच वाटलेलं.
काय सांगाल अजून आपल्या बैलाविषयी माहिती द्या ना थोडंफार.
बैलाविषयी माहिती बोलणं तर कमीच आहे आमच्यासाठी, कारण की गाडी पळते ना प्रवीण शेठ, अंकित कोहली, भावेश कोहली, महेश रघुनाथ गरत यांच्या नावाने पळते.
आज आपल्याला समोरून गाडी कुठली होती?
ओल्याचा बावल्या आणि रुद्रा फौजी.
ही गाडी होती, त्या गाडीचं पण खूप मोठं नाव आहे, तिच्याविषयी काय सांगाल?
हा हो, गाडी पण ती चांगली होती, त्यांनी पण आम्हाला टफ फाईट दिलेली होती.
आपल्या मुंबई बिंजोरमध्ये ना मैत्रीपूर्ण गाड्या होतात, कुठं ना कुठं एक आपल्या खेळासाठी खूप चांगली गोष्ट आहे.
नक्कीच.
अजून आपल्या गाडीवर ड्रायव्हर कोण होतात?
आमच्या गाडीवर अनुभवी ड्रायव्हर होता, गणपत ड्रायव्हर होता.
पोसरीवाला.
हा,
किती वेळा गणपत ड्रायव्हरने आपल्या याला पळवलेलं आहे?
एक वेळाच बसलेला पण आजच.
आजच बसला आणि पहिलाच गुलाल घेऊन दिला.
हा, पहिला गुलाल.
याच्या आधीची गुलाला सांगा ना काही,
गुलाल आमचा नाटा ड्रायव्हर आहे, त्यांनी जेव्हापासून बैल घेतलाय तेव्हापासून तोच आमचा रेग्युलर ड्रायव्हर आहे. आज गणपत ड्रायव्हरला बसवले.
कुठली तरी अशी आठवणीची शर्यत याची
याच्या आठवणीची शर्यत इथलीच आहे, आणि नेऱ्याची आहे. तेव्हा पहिल्याला बावऱ्या होता, नेऱ्याचा सर्जा बावऱ्या. ही गाडी पण मस्त चांगली झाली.
चांगली केली तुम्ही. आपल्यासाठी गुलालाचं महत्व काय आहे?
आमच्यासाठी गुलाल महत्व म्हणजे लाख आहे.
लाखापेक्षा मोलाचा आहे तो.
हा,
सर्वांची टीम, आपण सर्वजण असतात इथे आणि त्यावेळेला गुलाल होतं, कुठून ना कुठं सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद असतो तो, आणि आपला बैल आपल्या मालकासाठी आपल्या पूर्ण टीमसाठी धावतो, तर कुठं ना कुठं बैलाचं कौतुक व्हायला पाहिजे. काय सांगाल त्याच्याविषयी?
त्याच्याविषयी बोलणं म्हणजे लाखच आहे.
अजून आपल्या याचं नाव सांगा ना, आपल्या टीमचं, म्हणजे आता कुठल्या याचं.
सदानंद स्मृती विनर गव्हान हे पण केव्हा केव्हा नाव देतो आम्ही, त्या पण नावाने गाडी पळते, घरची गाडी.
चालेल, आज एक मस्त मैत्रीपूर्ण गाडी बघायला भेटली आणि आपला नेहमी असंच गुलालच राहावं बैल, ही आपल्या चॅनल करून शुभेच्छा असतील तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, सर्जाच्या विषयी आपल्याला अजून दादा माहिती देतो. दादा काय सांगाल, तुमचं नाव सांगा ना आधी.
श्रेयस कोहली.
आज सर्जाने एक असं मस्त एक गुलाल तुम्हाला मिळवून दिलाय आणि मला तर वाटतं भरपूर मोठी टीम आहे तुमची, सर्वजण इथं आल्यात. काय सांगाल आजच्या या गुलालाविषयी?
हा, काय नाही, सर्व शर्यती आमच्या मैत्रीपूर्वक झाल्यात आणि दरवेळी प्रत्येक शर्यतीत सर्जानी गुलाल आणलाय, गुलाल मिळून दिलाय आणि चांगलाच पळालाय.
आनंदाचा ना चांगलाच. आधी आज पण गाडी खूप चांगली पळाली. एक अनुभवी बैल होता तुमच्या पैऱ्याला, आपला पप्पू शेठ पाटील मांगरोल, आपले बैलगाडा संघटनेचे उपाध्यक्ष आहेत ते, आणि त्या बैलाचं खूप मोठं नाव आहे. आज त्याच्यामध्ये सर्जा पळून आपल्याला कसं वाटतंय?
चांगलंच वाटलं. शर्यत मैत्रीपूर्वक झाली, टफ झाली शर्यत आणि आमचा बैल त्याच्यामध्ये जिंकला, चांगलंच वाटतंय.
आपल्याला फक्त गुलाल हवा असतो आणि आज आपण संपूर्ण टीम येतं बैलाच्या मागे. आज नियोजन चांगला किंवा चांगला ड्रायव्हर असला तर आपली गाडी गुलालात राहते. काय सांगाल त्याविषयी?
नियोजन तर चांगलं असते. भावेश कोलियादा, पविंदा, अंकितदा, दीप आणि मनुदा सगळे सोबत असतात नेहमी बैलाचे आणि शर्यती आमच्या चांगल्याच होतात.
म्हणजे हा बैल एक मालकाचा नसून आपल्या सर्वांचा आहे.
सर्वांचा आहे.
कधीपासून आपण या नादात आहात?
एक वर्ष झाला आणि अजूनही होईल.
एक वर्ष झाला आणि याच्या पुढे पण आपण हा खेळ दाखवणार आहोत.
हा, नक्कीच.
मुंबईचा खेळ आपला खूप चांगला चाललाय, त्याच्याविषयी काय सांगाल तुम्ही? मुंबईचा खेळ आपला खूप चांगला चाललाय आता, त्याच्याविषयी काय सांगाल तुम्ही?
असंच केलं चालू.
असंच खेळत राहायला पाहिजे. गाड्या पण आपल्या मैत्रीच्या व्हायला, कुठल्या प्रकारे भांडण नको व्हायला, कारण आपली संघटना खूप चांगली काम करते, त्याच्याविषयी काय बोलाल?
हा, नक्कीच. संघटना तर खूप चांगलीच काम करत आहे.
प्रेक्षक ना काही काही फाटीमध्ये येतात, त्याच्यामुळे आपल्याला इजाबाधा होतो. त्या प्रेक्षकांविषयी काय सांगाल तुम्ही? फाटीमध्ये नाही यायला पाहिजे,
नाही, प्रेक्षकांनी पाठीमध्ये नाही यायला पाहिजे, बाहेरूनच शर्यतीत मजा घेतली पाहिजे.
जे बॅरिकेड लावले त्याच्या पाठीमागून आपण बघायला पाहिजे.
हा.
आज या संपूर्ण मुलांची नावं सांगा ना.
बाबू, ओमकारदा, निखिल, पविंदा, दीप, अंकित, सिद्धू, नितीन, सिद्धू, अमित, मनुदा, शुभमदा, विद्येश, दीपू, आदेश, सुजल, विनीत, मंथन, समीर, यम, भविष्य.
अजून आहेत का तुमची बाकी गेलेत का तिकडे?
अजून आहेत भावेश दादा, नियोजनाचा बादशाह आमचा.
भावी दादा, चालेल. एक चांगला गुलाल झाला आणि असाच गुलालात राहावा हीच अपेक्षा आपल्या चॅनल कडून.
गणपती बाप्पा.